ही महाराष्ट्रातला नावाजलेला पैलवान आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. खणखणीत कुस्ती, खट्ट आणि काटा दोन्ही पैलवानाच्या गावामध्ये अगदी भीमा नदीचंच अंतर आहे. एक पुणे जिल्ह्याचा आणि एक सोलापूर जिल्ह्याचा. मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. शबास नाकीत हात घातलेला आहे सलामीला विक्रमन, समोर लांब पकडलेली आहे समाधान झरकणं. साहेबराव झरक, सत्यवान झरक, सचिन झरक हे भावार्थ कुस्ती क्षेत्रात. सत्यवान झरकानं महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या नावाची दखल घ्यायला भाग पाडलं. शिवणी तालीम आणि काही काळ मोतीबाग तालीमीला आले होते. सोलापूर जिल्हा ही उष्ण वातावरणाचा भाग. टेम्परेचरला महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर वन नंबरला, सोलापूर दोन नंबरला असतो कधी कधी. सोलापूर जिल्ह्यामध्ये वजन वाढतं पैलवानचं या वातावरणात देखील असतं. महाराष्ट्रामध्ये थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर. आणि कोल्हापूरला माणूस गेला आणि कोल्हापूरचं पाणी पिला की अर्धा किलो वजन कोल्हापूरच्या पाण्यानुसार वाढतंय. नितीन केचे हे सुद्धा मोतीबागला आले होते. आम्ही एकाच ठिकाणी जात होतो. तिथं वजन एक पाच चार किलो वाढायसाठी विजय धुमाळचं वजन कधी शिवनेरीत वाढलं नाही. नितीन केचे पैलवानचं कधी वजन वाढलं. नितीन केचे तालमी जोड असायची पाच दहा हजाराची आणि मैदान लढायची एक लाखाच्या जोडी. बरोबर आहे का? खोटं बोलतोय? तालमीत अगदी बारक्या पैलवान सुद्धा सोबत सुद्धा लढत करता नितीन केचे हातभर व्हायचे. पण मैदानाला काय करायला वाटायचं, मी तालमीत जाऊन नितीनचा अंदाज घेईन परत मैदानाला लढल. पण नितीन केचेनं महाराष्ट्रात अंदाजच पूर्ण येऊ दिला नाही. मैदानाला नितीनची चार पण जोड मोठी आणि तालमीमध्ये दहा पंधरा हजार रुपयाच्या जोडीत लढणार. मग मैदानामध्ये हत्ती असू द्या कुठलाही, नामदेवरावाचं भाग्य असे पट्टे त्यांना मिळाले. तर तेव्हा आज त्यांच्या हाताच्या करगुळ्या तपासून बघा, हाताचे कष्ट करून बोट वाकडी झालेले. समाधान घोडके महाराष्ट्रात पावसाळ्यात उन्हाळा जमा हातात नव्हता. हे सत्यवान झरक नितीन केचे तालमीमध्ये समाधान घोडकेला किंवा मैदानात समाधान घोडकेची नितीन केचेची तासन तास कुस्ती झालेली मी बघितली आहे. नरसी यादव बरोबर समाधानची कुस्ती झाली, त्या विजय चौधरी बरोबर झाली, पण समाधान घोडकेला महाराष्ट्रात हातलेला पहिला तो तर नितीन केचे व्यासपीठावर बसेल. करा की याच्यासाठी टाळ्या. कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. कष्ट केला नाव होत असतंय. उगीच सत्यवान झरकाचं नितीन केचेचं नाव घेत नाही. त्यांची जोडच कोणी पाहिजे मी, कारण त्याच्यानंतर खालोखाल जोडीत विजय धुमाळ आम्ही एका जोडीत होतो. विजय मानेचे मोरणीचा तो शिवणीलाच होता, काय काय व्यास काळे होता, पहिला सोमा महाडिक तिथंच होता. त्यांच्या जोडीतील पोर सर्व. थांबा की येऊ दे एक नंबर दोन नंबर.
आता सत्कार होईल. जे सूत्रसंचालन समालोचन करतायत असे धनाजी मधले, ज्यांना आम्ही खेळत असताना सुद्धा धनाबाबा म्हणायचो, असे धनाजी मधले बाबा आणि एक नवीनच निवेदन झाले आपल्या कोंढरा भागातले भाऊसाहेब काळे. आज भाऊसाहेब काळे यांचा सन्मान.
पंचाचा निर्णय अंतिम असेल आणि.